गेल्या काही दिवसापासून कोरोनाचे नवीन रुग्ण राज्यात सापडत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये पुन्हा कोरोना आजाराच्या विषाणूला चर्चा सुरू आहे. केरळमध्ये सापडलेल्या JN.1 या नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्यांना दक्षता घेण्याचे आवाहन राज्याच्या आरोग्य विभागाने दिले आहे.
राज्यात काही ठिकाणी नवीन रुग्ण सापडत असेल तर दक्षता घ्यावी, मात्र घाबरण्याची गरज नसल्याचे आरोग्य विभागाने स्पष्ट केले. त्यामुळे सर्व लोकांनी आवश्यकतेनुसार गरजेच्या ठिकाणी मास्क घालणे, वारंवार हात धुणे व इतर कोविड योग्य वर्तन गरजेचे असल्याच्या सूचना देण्यात आल्या. देशात JN.1 या व्हेरियंटचा रुग्ण केरळमध्ये सापडला. हा रुग्ण 69 वर्षाची महिला असून हा रुग्ण पूर्णपणे बरा झालेला आहे. JN.1 हा ओमिक्रॉन व्हेरियंटचा उपप्रकार असून यामुळे रुग्णांमध्ये सौम्य स्वरूपाची लक्षणे आढळून येतात. त्यामुळे या व्हेरियंटची भीती बाळगण्याची गरज नाही, मात्र कोरोना प्रतिबंधात आवश्यक दक्षता घेण्याची गरज आहे. राज्यामध्ये नियमितपणे जनुकीय क्रमाधिकरण करण्यात येईल. आजपर्यंत राज्यामध्ये JN.1 या व्हेरियंटचा रुग्ण सापडला आहे. हा पुरुष सिंधुदुर्ग येथील 41 वर्षाचा आहे.